भाजपचे वादग्रस्त आमदार गोपीचंद पडळकर सुरुवातीपासूनच पवार कुटुंबाविषयी काही ना काही टीका करत आलेत. नुकतंच पडळकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आणि पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्यावरच एक शाब्दिक हल्ला करत पडळकरांना आता पवारांच्या खासदारकीबद्दल काळजी वाटत असल्याचं दिसून येत आहे. कारण 2026 मध्ये शरद पवार यांची राज्यसभा खासदारकीची मुदत संपत असल्याने ते आता कुठून निवडून येणार असा सवाल पडळकरांनी विचारलाय. चला तर व्हिडिओच्या माध्यमातून पडळकरांनी पवारांची एवढी काळजी का ते करतायत आणि ते नेमकं काय म्हणाले या सगळ्याबद्दलच सविस्तररित्या जाणून घेऊया. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. Rashtrawadi काँग्रेसचे सर्वेसर्वा म्हणजेच शरद पवार यांनी 2019 साली राज्यसभेतून खासदारकी स्वीकारली होती आणि आता 2026 मध्ये त्यांची टर्म संपणार असून फक्त 6 महिने राहिलेत आणि अशातच भाजपचे वादग्रस्त आमदार आणि सतत पवार कुटुंबियावर किंवा राष्ट्रवादी काँग्रेसवर टीका करणारे गोपीचंद पडळकर यांना त्यांच्या संसदेतील सदस्यपदाची काळजी लागल्यानं त्यांनी केलेल्या विधानातून हे सगळं दिसून येत आहे. माळशिरस येथील पाणीवमध्ये भाजप प्रवेश कार्यक्रमात गोपीचंद पडळकर यांनी आपल्या भाषणात शरद पवारांवर टोलेबाजी केली. त्यावेळी पडळकर नेमकं काय म्हणाले होते पाहूयात. माझ्या मनाला प्रश्न पडला आहे की आता शरद पवार यांची खासदारकी संपत आहे. 10 आमदार असतील तर खासदार होत नाही, त्याला आमदार जास्त लागतात, तर ते जास्त आमदार कुठून येतील असा मला प्रश्न पडलाय, असं म्हणत पडळकरांनी आमदारकीच्या संख्याबळावर बोट ठेवत एका अर्थी शरद पवार यांच्या पुढील राजकीय वाटचालीबद्दल शंका उपस्थित केली आहे. बरं, एवढं बोलून थांबतील ते पडळकर कुठले? ते पुढे म्हणाले की सध्या राष्ट्रवादीकडे म्हणजेच शरद पवार गटाकडे आता तरी 10 आमदार त्यांच्याकडे दिसतील, पण ते शरीराने किती आहेत आणि मनाने किती आहेत हे मला माहित नाही. मी त्या पुढचा विचार करतोय आणि याच्या उत्तरासाठी एप्रिलपर्यंत वाट पाहू असं म्हणत त्यांनी टोला मारलाय. शिवाय पुढे ते म्हणाले की सोलापूर जिल्ह्यातच पवारांचे तुतारीवाले आमदार सर्वाधिक आहेत, पण तुतारीवाले आमदार सतत भाजपच्या संपर्कात असतात आणि भेटीगाठी करत असतात, त्यामुळे ते नेमके कुठे असतात हे तुम्हाला माहित असं पडळकरांनी म्हटलंय. आता आपण एकदा राज्यसभेच्या खासदारकीचं जे गणित आहे ते थोडक्यात समजून घेऊया. तर 2024 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षानं महाविकास आघाडीत 86 जागा लढवल्या असून पवार गटाचे केवळ 10 उमेदवार विजयी झाले होते. तर लोकसभा निवडणुकीत 10 जागा लढवून 8 जागा जिंकत 80% स्ट्राईक रेट दाखवला होता. मात्र विधानसभा निवडणुकीत तशी कामगिरी त्यांना करता आली नव्हती. आता शरद पवार हे राज्यसभेत पुन्हा खासदार म्हणून निवडून येण्याची शक्यता नाकारता येत नाही. मात्र पडळकरांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांवर बोलायचं झालं तर सध्या पवारांकडे खासदारकीसाठी त्यांना आवश्यक असलेली आमदारांची संख्या त्यांच्याकडे नाहीये. महाराष्ट्र विधानसभेत एकूण 288 आमदार आहे. या आमदारांद्वारेच राज्यसभेचे खासदार निवडले जातात. राज्यसभेच्या निवडणुकीत एक जागा जिंकण्यासाठी साधारण 42 आमदारांचं मत आवश्यक असतं आणि याप्रमाणे महाराष्ट्रात जर 6 राज्यसभा जागांसाठी निवडणूक होत असेल तर एक जागा मिळवण्यासाठी सुमारे 42 आमदारांचं मत आवश्यक ठरतं. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडे सध्या फक्त 10 आमदार आहेत, त्यामुळे केवळ आपल्या आमदारांच्या जोरावर राज्यसभेत परत जाणं पवारांसाठी कठीण आहे. त्यासाठी त्यांना किमान 32 ते 35 आमदारांचा अतिरिक्त पाठिंबा आवश्यक असेल. यासोबतच एप्रिल 2026 ला निवृत्त होणाऱ्या सदस्यांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार, प्राचार्य डॉक्टर फौजिया खान, काँग्रेसच्या रजनी पाटील आणि शिवसेना उबाठाच्या प्रियंका चतुर्वेदी यांचा समावेश आहे. तर महायुतीमधील भाजपच्या धैर्यशील पाटील, भागवत कराड आणि रिपब्लिकन पक्ष आठवले गटाचे रामदास आठवले यांचा समावेश आहे. यापैकी रामदास आठवले हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळात सामाजिक न्याय विभागाचे राज्यमंत्री म्हणून कार्यरत आहेत. मात्र महाविकास आघाडीची उमेदवारी शरद पवार यांना मिळू शकते व ते खासदार होऊ शकतात, कारण दुसऱ्या पसंतीची मतं ही या निवडणुकीत महत्वाची असतात. त्यात शरद पवार यांच्यासारख्या 50 वर्ष संसदीय कारकीर्द असणाऱ्या नेत्याला ही राज्यसभेसाठी आवश्यक मॅजिक फिगर गाठणं अवघड नाहीये, कारण अजित पवार हे सुद्धा आपल्या काकांना मदत करू शकतात किंवा त्यांचे अनेक आमदार शरद पवार यांना दुसऱ्या पसंतीचे मतदान करू शकतात. पण शरद पवार गटाचे काही आमदार हे सतत भाजपच्या संपर्कात असतात आणि ते शरीराने आणि मनाने किती पवार गटात असतात हे माहीत नाही. त्यामुळे निवडणुका म्हटल्या की कधी कोण कोणाकडे जाईल याचा काही नेम नाही, असं सुद्धा पडळकरांनी म्हटलं होतं आणि तेही तितकंच खरं आहे. आणि आज ज्या पडळकरांना पवारांच्या खासदारकीची एवढी काळजी वाटतेय, एकेकाळी याच पडळकरांनी पवारांवर सडकून आणि अर्वाच्य शब्दात टीका सुद्धा केल्या आहेत. चला त्यावर सुद्धा एक नजर टाकूया. पडळकर नेहमीच हे शरद पवारांवर टीका करत आले आहेत, पण त्यांच्या कारकिर्दीत सर्वात गाजलेला प्रसंग म्हणजे बारामती विधानसभा निवडणूक. देवेंद्र फडणवीस यांनी पडळकर भाजपमध्ये प्रवेश करताच घोषणा केली होती की गोपीचंद हे ढाण्या वाघ आहेत, त्यांनी बारामतीतूनच निवडणूक लढवावी. या घोषणेनेच पडळकरांनी थेट पवारांच्या गडावर हल्ला चढवला, जिथे पवार कुटुंबाचं वर्चस्व हे दशकानुदशक आहे. त्या बारामतीत पडळकर उतरले आणि शरद पवारांवर त्यांनी तीव्र हल्लाबोल करायला सुरुवात केली होती. पडळकर शरद पवारांच्या बाबतीत म्हणाले होते की शरद पवार हे 3.5 जिल्ह्यांचे स्वामी आहेत, ते मोठे आहेत असं मी मानत नाही. इतकंच नव्हे तर शरद पवार हे महाराष्ट्राला लागलेला कोरोना आहेत. शिवाय जेजुरीत अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याचं अनावरण करताना त्यांनी शरद पवारांचं नाव घेत थेट म्हटलं होतं की वाईट प्रवृत्तीच्या हातून अनावरण ही अपमानास्पद बाब आहे, असंही विधान त्यावेळी पडळकरांनी केलं होतं. खरं तर पवार कुटुंबावर त्यांनी केलेल्या टीका आपण बोलू तितक्या कमी आहेत, पण याशिवाय राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते जयंत पाटील हे तर त्यांचे कट्टर वैरी असल्याचं सर्वश्रुत झालंय. दरम्यान एकीकडे पडळकर म्हणतात की शरद पवार गटाचे नेते भाजपच्या संपर्कात आहेत, तर दुसरीकडे पंचायत राज निवडणुकीसाठी सत्ताधारी भाजपच्या विरोधात पंढरपूरमध्ये दोन्ही राष्ट्रवादी आणि दोन्ही शिवसेना व मनसे एकत्र आल्याचं पाहायला मिळतंय. माढ्याचे शरद पवार गटाचे आमदार अभिजित पाटील, काँग्रेसचे भागीरथ भालके, अजितदादा पवार गटाचे उपाध्यक्ष कल्याणराव काळे, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे महेश साठे आणि मनसेचे नेते दिलीप धोत्रे हे एकत्र आले आहेत. सत्ताधारी भाजपच्या आजी माजी आमदार समाधान आवताडे व प्रशांत परिचारक यांच्या विरोधात विरोधकांसह महायुतीचे मित्र पक्ष सुद्धा एकत्रित आल्याने तालुक्याच्या राजकीय वर्तुळात सुद्धा वेगळ्याच चर्चा रंगू लागल्यात.
आता गोपीचंद पडळकरांनी शरद पवार यांच्यावर खासदारकीबद्दल केलेल्या वक्तव्यामुळे 2026 मधील राज्यसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकतर पडळकरांच्या बोलण्याला पवार गट फारसा भाव देत नाही किंवा तितकं गांभीर्याने घेत नाही, हे आधी पण दिसून आलंय. मात्र आता स्वतः शरद पवार किंवा शरद पवार गटाचे इतर नेते यावर काही प्रतिउत्तर देणार का, हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि शरद पवार यांचं वलय हे कायमच राजकीय वर्तुळात टिकून आहे आणि पुढे सुद्धा राहील, हे मात्र सगळ्यांनाच माहीत आहे. मात्र या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट टू कटला सबस्क्राईब करा.